मनोज जरांगे पाटलांनी आझाद मैदानावरती उपोषण केलं टोकाच्या उपोषणानंतर जरांगे पाटलांच्या मागण्या ज्या आहेत सरकारने पूर्ण केलेल्या आहेत त्यांना मागण्याचं पत्र आणि जी आर देखील काढलेलं आहे मी आता सध्याला त्यांचं मूळगाव असलेल्या मातुरी येथील घरी आहे हे संपूर्ण त्यांचं कुटुंबी आहे जरांगे पाटलांचं आई असतील काही भावंड असतील पुतण्या असेल किंवा भाऊजाई असतील हे संपूर्ण जरांगे पाटलांचं कुटुंबी आहे या ठिकाण मोठ्या उत्साहात ते या ठिकाण जल्लोष साजरा करतात गुलाल गुलाल मनोज दरांजे पाटलांनी अनेक आंदोलन उपोषण केले त्यांच्या <एंचांधागी> <एंचा> मागण्यांना यश आलेलं आहे त्यांच्या लेख उपोषणाला बसल्यामुळे त्यांनी दुःख देखील व्यक्त केलेलं आहे त्यांना डोंगर देखील म्हणजे एकत्रित पाहायला गेलं तर माझ्या लेखाला अनेक उपोषण करावं लागेल त्यांच्या डोळ्यात आसरू देखील आहेत माझ्यासोबत आजी आहेत आजी काय सांगा लेखीकडे आसरू आहेत काय वाटतंय नेमकी तुम्हाला मला काय वाटतंय मला भेटलं ते चांगलं वाटतं माझ्या लेखाला फिरून बसायचा टाइम नका अनु सरकार साहेब बोला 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 माझ्या पंचवीस वर्ष आंदोलन केले उपासण केलं सरकारला काय सांगणार चांगला द्या अक्षय नक्कीच आजीला असू झालेले आहेत माझ्यासोबत आजी होते त्यांचे काही नातेवाईक आहेत काय सांगाल तुम्ही देखील मोठ्या उत्साहामध्ये जल्लोष मैदानावर आंदोलन के केलं त्यांनी उपोषण केले उपोषण त्यांच चालूच आहे इतकं उपोषण चालू आहे त्यांच्या जीवापाड उपोषण केलंय त्यांनी पण सरकारने आता फसू नये त्यांना आता देवा त्यांच्या अंगात ताकद राहिलेली नाही वारंवार उपोषण करायला त्यांच्या अंगात अजिबात ताकद नाही सगळे माणसं आमचे त्यांच्या सोबतच आहेत तिकडे घरी आम्हीच येत नसते बाया माणसं दोन पोरं काय सांगाल जलांगी पाटलाचे पुणे सोबत आहेत काय सांगाल याच्या अगोदर देखील गुलाल उधळ होता मात्र सरकारने दगा फटका केला होता यावेळेस तुम्ही गुलाल उधळता जेल्लो साजरा करता गुलाल याच्यासाठी उधळत आहेत की पाटलांनी तिकडून डिक्लेअर केलेला असल्यामुळे आणि ते आपल्या ग्रुपला जे आर पण आलेला आहे फक्त सरकारला आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढंच सांगणार आहे की पहिल्यासारखं तुम्ही आता दागा फटका करण्याचा प्रयत्न करू पण नका तुम्ही याच्या आधी शिवाजी महाराजांची शपथ घेतली वाशीमधून मराठ्यांना माघारी पाठवलं जे काय झालं असेल ते झालं असेल पण इथून पुढं तरी तुम्हाला एक सद्वेग बुद्धी चांगली यावी व तुम्ही मराठाच्या संदर्भात असन किंवा मराठाच्या आरक्षणा संदर्भात असन कुठलंही टोकाचं म्हणजे चाँ कि असा फटका दगा फटका करण्याचा प्रयत्न करू नये आणि जो जे आर काढला जो सर्व समाजाला पाटलांना मान्य तो आम्हाला पण मान्य आणि त्याबद्दल आम्ही सरकारचं जाहीर आर, आभारच मानत आहेत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काय सांगाल सरकारचा आभार काय बोला या दुसरे पुतनी माझ्यासोबत त्यांच्या हातात देखील झालेली काय सांगाल खर तर सरकारने जे आर काढला त्याबद्दल सरकारचं मनापासून आभार फक्त सरकारने आता मागच्या वेळ जसा दागा फाटका झाला तसा करू नये पगड जातीच्या लेकर जा जा लेकरांना जसं सरकार आपलं मानते तसं मराठा समाजाच्या लेकरांना सुद्धा सरकारने आपलं मानावं मराठा समाजाच्या लेकरांना सुद्धा आरक्षण भेटावं यामुळे पाटलाचं उपोषण होतं आता सरकारने उपोषण सोडलं जे आर काढून त्यामुळे आता दागा करू नये हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे आणि जे आर काढलं सरकारने दिलंच पाहिजे काही बोलायचं तुम्हाला बोलायचं ना बोला, आ, हाँ? हाँ, आ, बोला। आ, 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 आता जरांग्या पाटलाला उपासन करायला लावू नका जरांग्या पाटलाला आता लय उपसन केले तर त्यांना आवसन नाही राहिलं सारे पोरसवर सारे तिकडच आहेत लेकर बाळ सारे मराठा अक्षर लेकर बाळाला दिलं त्यांनी चांगलं केलं नारंगा पाटलांनी साऱ्या महाराष्ट्राला मराठवाड्याला लेकरा बाळाला साऱ्याला दिलं साऱ्याला सरका, सरकारनं तुम्ही आता म्हणले दगा फटका करू नये पुण्यासारखं पहिल्यासारखं करू नये हसरू आणणार होतात तुम्हाला नक्कीच मनोज जरांगे पाटील एकीकडे उपोषण करतात दुसरीकडे संपूर्ण त्यांचं कुटुंबीय आहे आजी आहे त्यांच्या मातोश्री आहेत एकंदरीत पाहायला गेलं तर आज मनोज जारांगे पाटलांचं जरी उपोषण मागे घेतलं असलं तरी जी आर निघालेला असला जल्लोष साजरा करण्याचा येतो दुसरीकडे आजी अं आसू अनावर कारण माझ्याला पुन्हा आंदोलन उपोषण करण्याची वेळ येऊ नये अशी मागणी देखील त्यांनी या ठिकाणी केलेली आहे संपूर्ण उत्साह आहे या ठिकाण जारांगे पाटलांच्या मूळ गावातल्या मातुरी या ठिकाण होताना पाहायला मिळतो हो नक्कीच सरकारने पुन्हा जर दागा फटका केला तर आम्ही माफ करणार नाही अशी देखील प्रतिक्रिया त्या त्यांच्या मातोश्री त्याचबरोबर त्यांच्या नातेवाईकांनी दिलेली साम टीव्ही योगेश काशीद मातुरी बीड थोडी जरा